जाणून घ्या अघोरी काय खातात, हे ऐकून तुम्हाला नक्की धक्का बसेल. अघोरी बाबा भगवान शंकराची पूजा करतात. बाबा भैरवनाथ हे अघोरींचे उपासक आहेत. अघोरी कोण आहे, ते काय खातात, त्यांचे जीवन कसे आहे आणि ज्या गोष्टी अघोरींना इतर साधकांपेक्षा वेगळे करतात, जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. अघोरी नरमुंड म्हणजेच मानवी कवटीचा अन्नपात्र म्हणून वापर करतात. मानवी मांस खाण्याबरोबरच अघोरी मानवी कवटीचा वापर करतात. असा दावा केला जातो की काही पंथ सदस्य मृत शरीरांसोबत लैंगिक संबंध ठेवतात, जेणेकरून त्यांना अलौकिक शक्ती प्राप्त होईल. असे म्हटले जाते की अघोरींनी स्वतः कबूल केले आहे की ते स्मशानभूमीत राहतात आणि अर्ध्या जळालेल्या मृतदेहांचे मांस खातात. हे सर्वसामान्यांना किळसवाणे वाटत असले तरी असे केल्याने अघोरींच्या तंत्रक्रिया शक्तीला बळ मिळते असे मानले जाते. अघोर पंथात मानवी मलमूत्रापासून ते मृतदेहांच्या मांसापर्यंत अंत्यसंस्कार प्रथेला विशेष महत्त्व आहे. अघोरी साधू माणसाचे मांसही नसले सोडत तरी ते गायीचे मांस खात नाही. अघोरी साधूसाठी साधनेला सर्वात जास्त महत्त्व आहे. यात शिव साधना, मृत शरीर साधना आणि स्मशान साधना ते करतात. या तिन्ही साधना स्मशानभूमीत केल्या जातात.